तुमचं स्वागत असा माझ्या एका नवीन व्हिडिओत. आणि आमची ताई आमच्यासोबत आज असा आणि हळदीक गातात ते ओवे एकदम अप्रतिम ती म्हणता. तर सगळे ओवे ती म्हणान दाखयतली आमका. ऐकाय तिचे ओवे. सुरुवात कर, चल. मोठ्यान. मोठ्यान.
देईलो चंदन पाट, ठेईलो चंदन पाट, घातिली रांगोळी, घातिली रांगोळी, सोन्याची नवरो बैसलो रॅक धरून, नवरो बैसलो रॅक धरून, सोन्याची गुळंबी, सोन्याची गुळंबी, चांदीचो वस्तारो, चांदीचो वस्तारो, नाही मामा रॅग धरी, नाही मामा रॅग धरी, नवऱ्याची रॅग धरी, नवऱ्याची रॅग धरी, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचे बहिणी आरत पेटली, नवऱ्याचे बहिणीन आरत पेटली, नवऱ्याक वावा गो, नवऱ्याक वावा गो, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचा काय डडटा, आरत वावा गो, नवऱ्याक आरत गो वावा गो. ठेईलो चंदन पाट, ठेईलो चंदन पाट, घातिली रांगोळी, घातिली रांगोळी, नवरो बैसलो रॅक धरून, नवरो बैसलो रॅक धरून, सोन्याची गुळंबी, सोन्याची गुळंबी, चांदीचो वस्तारो, चांदीचो वस्तारो, नाही मामा रॅग धरी, नाही मामा नवऱ्याची रॅग धरी, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचे बहिणीन आरत पेटली, नवऱ्याचे बहिणीन आरत पेटली, नवऱ्याक वावा गो, नवऱ्याक वावा गो, नवऱ्याचा काय डडटा, नवऱ्याचा काय डडटा. मरून शेऊ बलयाच्या वारशा राजा, पारस गे गेलो भायल्या देशा, पारस गे गेलो भायल्या देशा. त्याची पचायली दबारा, त्याची पचायली दबारा. लामरून माटो गेला मरून शाहू, लामरून माटो गेला मरून शाहू. पारसाची पारस गे गेलो भायल्या देशा, पारस गे गेलो भायल्या देशा. त्याची पचायली धाबारा, त्याची पचायली धाबारा. होयो कळे देऊ गे मानवले माटवाको, होयो कळे देऊ गे मानवले माटवाको. देवा तुझ्या धीरा रे ज्ञानत्यान कार्ये अडायला, देवा तुझ्या धीरा रे ज्ञानत्यान कार्ये अडायला. तुझ्या काय धीरा रे तुझ्या बाळा, तुझ्या काय धीरा रे तुझ्या बाळा. होयो कळे देऊ घे मानवले माटवाको, होयो कळे देऊ घे मानवले माटवाको. माटव शिवलो गे माडाच्या हिरानी, माटव शिवलो गे माडाच्या हिरानी. होयो कळे देऊ घे मानवले माटवाको, होयो कळे देऊ घे मानवले माटवाको. त्या तुझ्या धीरा रे ज्ञानत्यान कार्ये उभारला, त्या तुझ्या धीरा रे ज्ञानत्यान कार्ये उभारला. तुझ्या काय धीरा रे तुझ्या बाळा, तुझ्या काय धीरा रे तुझ्या बाळा. होयो कळे देऊ घे मानवले माटवाको, होयो कळे देऊ घे मानवले माटवाको. लामरून माटो गेला मरून शाहू, लामरून माटो गेला मरून शाहू. बलयाच्या वारशा दाजा, बलयाच्या वारशा दाजा. लामरून माटो गेला मरून शाहू, लामरून माटो गेला मरून शाहू. बलयाच्या वारशा दाजा, बलयाच्या वारशा दाजा. पारस गे गेल्लो म्हापशाच्या बाजारात, पारस गे गेल्लो म्हापशाच्या बाजारात. त्याच्याबरोबर कलनाचं दबारा, त्याच्याबरोबर कलनाचं दबारा.
पारस गे गेलेलो पणजेच्या बाजारात, पारस गे गेलेलो पणजेच्या बाजारात, त्याच्याबरोबर कणात 10-12, त्याच्याबरोबर कणात 10-12. पोयो कडे देऊ गे मानवले माटवाको, पोयो कडे देऊ गे मानवले माटवाको. माटव सुलो गे माडाच्या हिराणी, माटव सुलो गे माडाच्या हिराणी. साडीचे तांदूळ गे हळदीन कोलसायले, साडीचे तांदूळ गे पिजरीन कोलसायले. पहिली शासगे आई बापाची, पहिली शासगे आई बापाची. साडीचे तांदूळ गे हळदीन कोलसायले, साडीचे तांदूळ गे पिजरीन कोलसायले. दुसरी शासगे मानकऱ्याची, दुसरी शासगे मानकऱ्याची. साईचे तांदूळ गे हळदीन कोलसायले, साई तांदूळ गे हळदीन कोलसायले. तिसरी शासगे मामाची, तिसरी शासगे मामाची. साईचे तांदूळ गे हळदीन कोलसायले, साईचे तांदूळ गे पिजरीन कोलसायले. चौथी शासगे पाहुण्या सोयऱ्याची, चौथी शासगे गावा लोकाची. गणपती वाटी रे पारस तुझे हाती, गणपती वाटी रे पारस तुझ्या हाती. पहिली होळी रे माऊले देई, पहिली होळी रे माऊले देई. गणपती वाटी रे पारस तुझे हाती, गणपती वाटी रे पारस तुझ्या हाती. दुसरी होळी रे कुळकरा द्यावा, दुसरी होळी रे कुळकरा द्यावा. गणपतीची वाटी रे पारस तुझे हाती, गणपतीची वाटी रे पारस तुझ्या हाती. तिसरी होळी रे मारिंग ना द्यावा, तिसरी होळी रे मारिंग ना द्यावा. गणपतीची वाटी रे पारस तुझे हाती, गणपतीची वाटी रे पारस तुझ्या हाती. चौथी होळी रे गावा लोका, चौथी होळी रे गावा लोका. होयो कडे देऊ गे मानवले माटवाको, होयो कडे देऊ गे मानवले माटवका हो. द्या तुझ्या धीरा रे नंत्यान कार्ये आडेला, द्या तुझ्या धीरा रे नंत्यान कार्ये आडेला.
कित्या यजमान्या बाबा रे वगी कित्या, पैशाची तिरसपली भिया नाका, पैशाची तिरसपली भिया नाका. रामसीता येता रे पालखेन बसा, रामसीता येता रे पालखेन बसा. यजमान्या बाबा रे वगी कित्या, यजमान्या बाबा रे वगी कित्या. ती पैशाची तिरसपली भिया नाकी, तिरसपली भिया नाका. रामसीता येता रे पालखेन बसा, रामसीता येता रे पालखेन बसा. यजमानी बाये गे वगी कित्या, यजमानी बाये गे वगी कित्या. तानाची पोती झोपली भिया नाका, तानाची पोती झोपली भिया नाका. रामसीता येता गे पालखेन बसा, रामसीता येता गे पालखेन बसा. यजमानी बाये गे वगी कित्या, यजमानी बाय गे वगी कित्या. रामसीता येता गे पालखेन बसा. आमटाणीचो गुळो गे चुलीच्या पाटणा, आमटाणीचो गुळो गे चुलीच्या पाटणा. यजमानीचो दोळो गे पाठी पुढे, यजमानीचो दोळो गे पाठी पुढे. पाटल्यारा पंचाचा कोणी काढला दगू, पाटल्यारा पंचाचा कोणी पडला दगू. रिमा वागळा कोणी चाळयला, रिमा वागळा कोणी चाळयला. पाटल्यारा पंचाचा कोणी मोडला शिरपू, पाटल्यारा पंचाचा कोणी मोडला शिरपू. रिमा वाघा कोणी चाळयला, रिमा वागळा कोणी चाळयला. सामारा केला गे गेला लाडी पेलाडी, सामारा केला गे गेला लाडी पेलाडी. अयनाच्या पिठाची भाकरी बाजून खाल्ली रिमा, अयनाच्या पिठाची भाकरी बाजून खाल्ली रिमा. ए रिमा काय म्हणत ना मागा मी नाही.
तर अशा प्रकारे आमची ताईन एकदम मस्तपैकी हय म्हटलेली असत ओवे. ताई, ताई कायम रावतली तुझे हे ओवे आमच्या लक्षात, मस्तपैकी एकदम ऐकत रावतले लोक.